नमस्कार मंडळी, मी दिव्या जोगळे. Mi Udyojak Honarchच्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. जिद्द, चिकाटी आणि अथक परिश्रमाच्या जोरावर आपल्या उद्योग व्यवसायात यशाच्या शिखरावर असलेल्या आणि सामाजिक नाळ कायम ठेवत सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या व गरीब विद्यार्थी शिक्षणाअभावी वंचित राहू नयेत त्यासाठी त्यांनी ही स्टडी रूम ओपन केलेली आहे. वडिलांचं स्वप्न साकार करत विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी त्यांनी ही स्टडी रूम स्थापन केलेली आहे. तर आज त्या सरांकडूनच जाणून घेऊया आपण त्यांच्या स्टडी रूमबद्दल. चला तर मग भेटूया आपण वीरेंद्र सरांना. नमस्कार सर. तर तुमचं हे स्टडी रूम खोलण्यामागचं नेमकं कारण काय होतं?
आमची एक शारदा शिक्षण सेवा समिती नावाची एक शैक्षणिक संस्था आहे, ज्याच्यामध्ये आम्ही 10वीपर्यंत विद्यार्थ्यांना शिक्षण देतो. आणि त्याच संस्थेमार्फत आम्हाला एक लक्षात आलं की मुंबईच्या या दक्षिण मुंबईमध्ये मुलांचे घरं लहान आहेत किंवा इकडे दक्षिण मुंबईमध्ये जी घरं आहेत ती लहान आहेत आणि मग इकडच्या मुलांना शिक्षणासाठी जागा नसल्यामुळे संस्थेने हा निर्णय घेतला की मुलांसाठी इथे आपण एक शैक्षणिक संकुल करू. मग त्याला आम्ही नाव ॲडव्होकेट शशिकांत पवार शैक्षणिक संकुल असं दिलं आणि त्यामार्फत आपण आज हे स्टडी रूम गिरगावच्या रॉक्सी सिनेमा असलेल्या बिल्डिंगमध्ये आपण सुरू केलं आहे आणि त्याला नाव देखील आम्ही the study room असं दिलंय. इथे मुलांसाठी आपण बसण्याची व्यवस्था आहे. ग्रुप डिस्कशनसाठी देखील आपण त्याच्यामध्ये जागेची व्यवस्था वेगळी केलेली आहे आणि एक 25 लोक मुलांसाठी आपण एक क्लासरूम देखील बनवला आहे, जेणेकरून ज्या मुलांना ट्युशन्स असतील किंवा त्यांचे कोचिंग क्लासेस असतील किंवा उच्च काही आपण म्हणतो की मोठे जॉब मिळण्यासाठी म्हणजे मोठे कोर्सेस करावे लागतात, त्याचं ट्रेनिंग इथे होऊ शकतं. त्याच प्रकारे हे एक आपण कॉन्फरन्स रूम आपण केलेली आहे की जर काही मुलांना स्पेशल कोचिंग रिक्वायर असेल आणि ती आपल्याला जर लागणार असेल तर त्यासाठी आपण अजून एक ही व्यवस्था केलेली आहे. अशा प्रकारच्या एकाच जागेमध्ये आपण एक मल्टिपल 4-5 वेगवेगळ्या प्रकारे मुलांना मदत केली, याप्रमाणे आपण आज ही स्टडी रूम आपण इथे केलेली.
हां हां तर तुमचे वडील म्हणजे एक दमदार व्यक्तिमत्व असं आम्ही ऐकलेलं आहे. तर त्यांचं स्वप्न साकार करताना तुमच्या काय भावना आहेत त्याबद्दल?
ही जागा ज्यावेळी आम्ही संस्थेमार्फत घ्यायचं ठरवलं तेव्हा ॲडव्होकेट शशिकांत पवार म्हणजे आप्पासाहेब म्हणून सर्वांना प्रचलित आहे, तर त्यांनी ह्या जागेला पहिली पसंती दिली. मला सांगितलं की ही जागा मुलांसाठी खूप चांगली आहे. आमचं म्हणणं होतं ही खूप महाग आहे, पण त्यांनी सांगितलं की महाग आणि स्वस्त हे बघण्याचं काम तुमचं नाही, ते माझं आहे. आणि त्यांनी ही जागा मोक्याची जागा आहे, गिरगावमधील ही सर्वात नवीन कमर्शियल प्रिमायसिस म्हणू शकतो आपण या विभागामधली. आणि अशा ठिकाणी आपण हे सुरू केलेलं आहे, जे सर्व मुलांच्या दृष्टिकोनातनं अगदी आपण म्हणतो गेटेड कम्युनिटी आहे, कारण गेटेड सोसायटी आहे, रस्त्याच्या लगत आहे, पोलीस सर्व्हेलन्स इथे असतो आणि मग चांगलीच जागा, चांगलंच वातावरण आणि चांगलं स्टडी रूम हे आम्ही उद्देश ठेवलं की जे काही देऊ ते चांगल्यात चांगल्या पद्धतीचं देऊ. आणि त्यामुळे आम्ही त्यांचं जे स्वप्न होतं की मुलांना तुम्ही जास्तीत जास्त चांगल्या सुखसोयी त्यांना द्या, जेणेकरून ह्याच्यातनं मुलं पुढे जाऊन मोठी होतील आणि ते तुमचं संस्थेची कधी ना कधीतरी आठवण काढतील आणि ते आपलं समाजकार्य असलं पाहिजे. या दृष्टिकोनातनं आम्ही सर्व संस्थेतील लोकांनी मिळून हे काम आम्ही पूर्ण केलं.
बरोबर. तर MBF बद्दल तुम्ही काय सांगाल?
MBF म्हणजे आमचं जे बिझनेस फोरम जे आहे, जे मराठा बिझनेसमॅन फोरम नावाने आहे, त्याचा उद्देश हाच आहे की मुलांनी नोकऱ्यांमध्ये अडकून न राहता उद्योग क्षेत्रामध्ये आलं पाहिजे, महिलांनी उद्योग क्षेत्रामध्ये आलं पाहिजे आणि मग त्या उद्योग क्षेत्रात येतेवेळी त्यांना येणाऱ्या अडचणी किंवा आपली पार्श्वभूमी उद्योगाची नाही आणि मग अशा वेळी कुठल्या उद्योगात यायचा, कसा उद्योग करायचा, कसा नफा कमवायचा, कसं त्याच्यामधून बचत करायची आणि आपला उद्योग वाढवावा, यासाठी मराठा बिझनेसमॅन फोरमची आपण स्थापना त्यांनीच केली होती. त्याला 10 वर्षे आता पूर्ण होत आहेत. महाराष्ट्रामध्ये जवळपास 7 ते 8 मोठ्या ब्रांचेस त्याच्यातनं सुरू झाल्या. सातारा जिल्ह्यामध्येच 3 आहेत, रत्नागिरीमध्ये आहे, मुंबईमध्ये आहे, ठाण्यात आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, उस्मानाबादला आहे, नागपूरला आम्ही थोड्याच दिवसामध्ये सुरू करतो, कोल्हापूरला सुरू करतो. आणि हे एक असं जाळं आहे की आम्ही लोकांना सांगत नाही की कुठल्या नेत्याचा झेंडा उचला किंवा एका एका पक्षाच्या मागे जा. आम्ही लोकांना सांगतो उद्योगामध्ये या, उद्योगामध्ये येऊन स्वतःचा उत्कर्ष करा, सोबत असलेल्या तुमच्या भावांचा, मित्रांचा उत्कर्ष करा. आणि हे करत असताना एक सर्वांगीण त्याच्यामध्ये आम्ही ध्येय ठेवलं की जर मराठा समाजापुरतं जर आपण बोलायचं म्हटलं तर हा एक लढवय्या समाज होता, हा पुढे जाऊन आपल्याला हा उद्योगामध्ये क्रांती करणारा समाज असला पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही काम करायला सुरुवात केली. आमच्याबरोबर काही इतर जातीतील लोक देखील आम्हाला भेटायला लागले, ते देखील आमच्याकडनं या संदर्भामध्ये माहिती घेतात. तर आम्ही त्यांना देखील सांगतो की तुम्ही करत असताना तुम्ही जरी तुमच्या समाज बांधव किंवा ज्ञाती बांधवांमार्फत देखील जर तुम्ही अशाच प्रकारचं फोरम जर चालू केलं तर उद्या महाराष्ट्रामधली जी लोक आहेत ही उद्योगामध्ये नक्कीच क्रांती घडू शकतील. जाती धर्म हा वेगळा भाग राहिला, कारण ज्यावेळी उद्योगामध्ये येतो त्यावेळी जाती धर्माचा काही भाग नसतो. त्यामुळे आमचा हा उद्देश त्याच्यामध्ये मोठ्या भावाच्या भूमिकेमधून हा राहिला की सर्व क्षेत्रामध्ये आपण गुणसंपन्न झालो पाहिजे. आणि असं असताना उद्योग ह्या क्षेत्रामध्ये आपण मागे पडू शकत नाही, कारण आपण जे म्हणतो की देणारे हात आपले झाले पाहिजेत. आपण उद्योग धंदा जर स्वतः केला तर आपण बरेच लोकांना रोजगार निर्माण करून देऊ शकतो. बरेच छोट मोठे उद्योगधंदे आपण आपल्या उद्योगामार्फत त्यांना एक जीवन देऊ शकतो. आणि चांगलं कार्य जर करायचं असेल तर ते उद्योगाच्या मार्फतच होऊ शकतं. आणि हे या ध्येयापोटी आम्ही मराठा बिझनेसमॅन फोरमच्या मार्फत आम्ही सर्व काम करत आहोत. अरुण पवार साहेब आमचे आता कार्यकारी अध्यक्ष होते, जे आता अध्यक्ष आहेत. आप्पासाहेबांच्या नंतर राजेंद्र सावंत आहेत, पंकज घाग आहेत, राजेंद्र घाग आहेत, ॲडव्होकेट माधुरी गायकवाड आहेत, अभिषेक सावंत आहेत, प्रसाद कदम, अशी एक मोठी टीम आमच्याकडे तयार झालेली आहे, जे वेगवेगळ्या विभागामध्ये जाऊन कामं करतात. स्वतःची व्यवसाय सांभाळून आम्ही सर्व लोक हे कामं करतो. आणि आमचा उद्देश याच्यामधून हेच आहे की उद्योगांचं नेटवर्क करा, त्याच्यामार्फत आपल्या लोकांना उद्योगातून उद्योगाला सपोर्ट करून आपले मराठी समाजातले किंवा मराठा समाजातील लोकांना उद्योग क्षेत्रामध्ये आणलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी आम्ही एक छोटासा हातभार त्याच्यामध्ये देत आहोत, किंवा आपण म्हणू शकतो की त्याला उभं राहण्यासाठी आम्ही सहकार्य करण्यापेक्षा मार्गदर्शन करतो. मोठमोठे उद्योगपती आमच्या सोबत आहेत. काही जर नावच सांगायचं म्हटलं तर हावरे साहेब आहेत, जे हावरे डेव्हलपर्स आहेत मोठे. त्याच्यानंतर जगामध्ये जी प्रख्यात विस्की जी समजली जाते ती म्हणजे अमृत विस्की, त्याचे जे मालक होते जगदाळे साहेब, ते आमच्या सोबत होते. त्याच्यानंतर त्याच्या मुलं देखील आज जॉईन झालेले आहेत. सेंटॉर फार्माचे ते देखील आमचे सदस्य आहेत, सावंत म्हणून होते. आता ह्या ज्या सर्व उद्योग क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या उद्योगामध्ये काम केलेले जे लोक आहेत त्यांना एकत्र बसवून त्यांच्याकडनं आम्ही इनपुट्स घेऊन आम्ही समाजापर्यंत पोचवतो की आपल्याला काय आपण देऊ शकतो, समाज म्हणून आपण काय मदत करू शकतो. या प्रकारे आम्ही उद्योगाच्या संदर्भामध्ये MBF तर्फे कामं करतो.
अच्छा, तर या स्टडी रूममध्ये तुम्ही विद्यार्थ्यांसाठी काय काय सोयी सुविधा आहेत?
या स्टडी रूममध्ये आम्ही ज्या सोयी ज्या दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये आम्ही एक 75 लोकांचं, मुलांचं किंवा जे पोस्ट ग्रॅज्युएशन वगैरे करणारे जी मुलं आहेत त्याच्यासाठी एका वेळी 75 मुलं बसू शकतात, एवढी आसन व्यवस्था आहे. संपूर्ण वातानुकूलित आहे, अद्ययावत आहे, इंटरनेट सेवा आहे त्यासोबत. त्याच्यानंतर एक 25 मुलांचं बसण्याचं एक ट्रेनिंग सेंटर आपण म्हणू शकतो ती आहे. एक मोठं बोर्डरूम आहे ज्याच्यामध्ये जर ग्रुप डिस्कशन मोठं असेल तर ते तिथे करू शकतात, जेणेकरून त्या मुलांना तिथे डिस्टर्ब होणार नाही. असं एक सर्वांगीण पॅकेज एका देण्याचा प्रयत्न आम्ही केलाय. आणि ह्याचं उद्दिष्ट हेच होतं की हे डिझाईन बघून बाकीच्या ज्या संस्था आहेत, ज्यांच्याकडे अशा जागा पडीक असतात, तर त्यांना देखील आम्ही त्याच्यातनं संकल्पना देतो की अशा प्रकारे तुम्ही त्याचा वापर करू शकता, जेणेकरून मुलांना ती व्यवस्था आपण कमीत कमी किमतीमध्ये चांगल्यात चांगली व्यवस्था देऊन त्या मुलांना आपण त्यांच्या शिक्षणामध्ये हातभार देऊ शकतो.
येस, तर आपण स्टडी रूम बघून घेऊया.
हा जो सेक्शन जो आहे, हा एका छोटा स्टडी रूमचा सेक्शन आहे. कारण सकाळी 7 वाजता आपण ज्यावेळी सुरुवात करतो त्यावेळी मुलं जास्त प्रमाणात नसतील, तर एका छोट्या सेक्शन मधून आपण सुरुवात करू शकतो. याच्यामध्ये बघू शकता, काचेच्या पलीकडे आम्ही दोन विभाग केलेत. त्याच्यामध्ये मुलांना जर ग्रुप स्टडी करायचे असतील तर ते तिथे बसून ग्रुप स्टडीसाठी ते कॅबिन्स घेऊ शकतात. त्यानंतर जर तुम्ही बघाल तर हे एक मोठं स्टडी रूम आहे. इथे जर तुम्ही बघाल, जवळपास 40 ते 50 लोक इथे बसू शकतात.
बसू शकतात, बरोबर.
एवढी त्याची आसन व्यवस्था आहे. आणि संपूर्णपणे सेंट्रली AC केलेला आहे. ज्या काही सोयी आपण इकडे देतो ती सर्वात चांगल्यात चांगली जी आम्ही देऊ शकतो त्या पद्धतीने आम्ही दिलंय. इथे जर आपण आले तर हे एक स्टडी रूम, इथे मुलं ज्यांना ग्रुप डिस्कशन करायचंय किंवा थोडंसं बोलायचं असेल तर ते याच्यामध्ये बसू शकतात. याचा आवाज बाहेर जाणार नाही याची व्यवस्था केल्यामुळे तिकडच्या मुलांना त्याच्यामध्ये डिस्टर्ब होऊ शकत नाही. आणि हे कोलॅप्सेबल पण आहे, म्हणजे समजा जर जास्त मुलं बसायची असेल तर हे आपण फोल्ड करून तिथे आपण ओपन करू शकतो. इथे देखील सर्व ठिकाणी आपण चार्जिंगचे पॉइंट्स दिलेले आहेत. वायफाय सेवा इथे आहे आणि हाय स्पीड वायफाय सेवा आहे. त्यानंतर या भागामध्ये जे आम्ही स्टडी रूम जे म्हणतोय ते आम्ही मुलांसाठी केलेलं आहे. इथे आमचा इंटरॅक्टिव्ह बोर्ड असेल आणि इथे 25 एक मुलं एका वेळी बसतील एवढी आसन क्षमता आहे त्याची.
ओके.
एकच मिनिट, थोडंसं त्याला पाहिजे तर इकडनंही दाखवू शकतो, या साईडने.
मागून दाखव.